नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्रातील काही ठळक बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत आणि त्यासोबतच आज मित्रांनो सोमवार आहे आणि आता या चालू सप्ताहात कांद्याला काय दर हा मिळू शकतो, हा सध्या जो कांदा दर मिळत आहे हा कांदा दर टिकून राहणार का किंवा याच्यात घट होणार की वाढ होणार याच्यावरही मित्रांनो आपण चर्चा ही मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप ही मित्रांनो करू नका. तर मित्रांनो आपण सर्वप्रथम हा विंचूरचा कांदा बाजार भाव हा मित्रांनो पाहणार आहोत. विंचूरला आज मित्रांनो चारशे एक्केचाळीस नगांमधून कांद्याची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे. यामध्ये कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार नऊशे बारा, तर मित्रांनो सरासरी दर हे दोन हजार पाचशे पन्नास एवढे कांद्याला विंचूर येथे आज कांदा बाजार भाव निघाले आहेत. आज मित्रांनो थोडंसं कांदा बाजार भावात थोडीशी मित्रांनो अशी मित्रांनो आपण याला तेजी म्हणता येणार नाही आहे, पण चांगला प्रतिसाद हा आज मित्रांनो कांदा बाजार भावाला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो लासलगावला नऊशे एकोणनव्वद नगाची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे. यामध्ये मित्रांनो कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार आठशे एक्क्याण्णव, तर सरासरी दर हे मित्रांनो दोन हजार पाचशे रुपये एवढे कांद्याला दर आज मित्रांनो लासलगावला निघाले आहे. आवक मित्रांनो सर्व ही लाल कांद्याची आहे, उन्हाळ कांद्याचा एकही नग हे मित्रांनो बाजार समितीत दाखल झालेला नाही आहे. त्या तुलनेनेही जर मित्रांनो आपण जर बाजारभाव जर मित्रांनो आजची जवळपास मित्रांनो दहा फेब्रुवारी आहे त्या हिशोबाने मित्रांनो कांदा बाजारभाव हे मित्रांनो बऱ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मिळत आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण नेपाळमध्ये बघूया. नेपाळमध्ये दोनशे पंचेचाळीस नगांमधून सुमारे मित्रांनो हे कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. यामध्ये कमीत कमी एक हजार दोनशे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये, तर सरासरी दर हे दोन हजार सातशे रुपयापर्यंत आज शेतकऱ्यांना निफाड बाजार समितीत मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो पिंपळगावला सुमारे नऊशे चार नगांची आवक ही दाखल झालेली आहे. कमीत कमी कांद्याला एक हजार सातशे, जास्तीत जास्त दोन हजार नऊशे बारा, तर सरासरी दर हे दोन हजार तीनशे पन्नास रुपये एवढे आज पिंपळगाव बसवंत येथे कांद्याला दर हे मित्रांनो आज मिळत आहेत. यानंतर मित्रांनो सायखेडा येथे आज दोनशे चोवीस कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे, तर सरासरी दर हे दोन हजार चारशे रुपये एवढे शेतकऱ्यांना आज मित्रांनो कांदा बाजार भाव मिळत आहे. मित्रांनो कांद्याची जे सेल आहे हे मित्रांनो योग्य प्रकारे आहे, चांगल्या प्रकारे आहे. आणि मित्रांनो आजची तारीख आहे जवळपास दहा फेब्रुवारी. मित्रांनो ज्या काही यापूर्वी ज्या काही दिवसांपूर्वी ज्या गोष्टी चालू होत्या की यावर्षी कांद्याची लागवड ही रेकॉर्ड ब्रेक आहे आणि त्यामुळे यावर्षी उत्पादन ही रेकॉर्ड ब्रेक होण्याची शक्यता आहे. मित्रांनो कांद्याची लागवड ही बऱ्यापैकी आहे, चांगली आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी ती म्हणजे यावर्षी सुरुवातीला शेतकऱ्यांनी जी रोपे टाकली ती रोपे अवकाळी पावसामुळे खराब झाली. त्यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांना पुन्हा रोपे हे टाकावी लागली. बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे मित्रांनो कांद्याचं बी आहे या बियाचीही मित्रांनो टंचाई भासली. त्यामुळे जो कांद्याची लागवड आहे ही मित्रांनो यावर्षी लेट झालेली आहे. जानेवारी महिन्यापर्यंत किंवा मित्रांनो जानेवारी महिन्यात खूप साऱ्या शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केलेली आहे. म्हणून मित्रांनो हा कांदा कुठंतरी एप्रिल आणि मे महिन्यातील जो फेब्रुवारी महिन्यात मित्रांनो जो कांदा निघायचा आहे तो अजूनही मित्रांनो मार्केटमध्ये एकही उन्हाळ कांद्याची गाडी अजून दाखल नाही आहे. आणि मित्रांनो मार्च महिन्यातही फार थोड्या प्रमाणात उन्हाळ कांद्याच्या गाड्या ह्या दाखल होणार आहेत. म्हणून मित्रांनो सध्या जो हा दर चालू आहे हा दर मित्रांनो येणाऱ्या सप येणाऱ्या मित्रांनो सप्ताहात म्हणजे या चालू सप्ताहात टिकून राहील किंवा मित्रांनो पन्नास शंभर रुपयाची किंवा मित्रांनो दोनशे रुपयाची याच्यामध्ये वाढही राहण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो येणाऱ्या सतरा ते अठरा तारखेपर्यंत कांदा बाजारभावात कुठल्याच मित्रांनो जास्त मोठ्या हालचालीची सध्या तरी शक्यता ही मित्रांनो कमी आहे. आणि संपूर्ण फेब्रुवारी महिन्यातच सध्या जे कांदा बाजारभाव चालू आहेत हे कांदा बाजारभाव टिकून राहण्याची सध्या तरी शक्यता हे मित्रांनो वाटत आहे. आता मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.